नेमावून पत्र दिलंय, काय प्रतिक्रिया आपली?
आमदार देवेंद्र कोठे साहेबांनी अत्यंत चुकीचं काम केलेलं आहे. मी मगाशीच उदाहरण दिलं, मनोहर सपाटे त्यांच्या नजरेतनं दोषी असेल, मनोहर सपाटेने काही गुन्हा केला असेल तर मनोहर सपाटेंच्यावर केसेस केल्या झाले असेल, मनोहर सपाटे अपात्र असेल तर निश्चितपणानं मनोहर सपाटेवर त्यांनी कारवाई करावी, त्यांच्यावर काय करायचं ते करावं, तो तो त्यांचा अधिकार आहे. परंतु एखाद्या संस्थेला मध्ये घेण्याचं काय कारण आहे? एखाद्या संस्थेला मध्ये घ्यायचं काय कारण आहे? म्हणून म्हणलं जखम जर हलगटाला असेल तर इंजेक्शन पकडायला का करता? म्हणून माझं असं विनंती आहे देवेंद्र कोठे साहेबांना की समाजाला शिक्षा देऊ नका. समाजाने तुम्हाला निवडून दिले, तुमचं एक पद्मशाली समाजाचं घर आहे आणि या पण बहुजन समाजाच्या पट्ट्यात तुम्ही निवडून येत आहे, म्हणजे समाज तुमच्यावर प्रेम करतो. त्या समाजाच्या मताला आणि त्या समाजाच्या प्रेमाला डावलून माझी कोठे साहेबांना विनंती आहे. तात्यासाहेबांचं अख्खं आयुष्य राजकारण इथं गेलंय आणि ह्या सगळा बहुजन समाजचा पट्टा असताना महापालिकेत तुम्ही माझा पराभव करून निवडून आलेला आहे, अभिनंदनची गोष्ट आहे. आणि मग जर माझा पराभव करून तुम्ही निवडून आला असाल आणि तुम्हाला बहुजन समाजाने मत सहकार्य केलं असेल तर त्या बहुजन समाजाचं भूषण असणारी, त्या बहुजन समाजाचा आत्मा असणारी शाळा गेली पासष्ट वर्षे ही शाळा चालू आहे. हो, वर्षात जाणारी शाळेला तुम्ही संपवायला निघालाय. कशासाठी प्रशासक? काय भ्रष्टाचार झाला, काय तिथं गोंधळ झाला, काय नुकसान झालंय, शासनाला काय लुबाडलंय, आणि म्हणून ती शाळा संपवण्याचा जो तुमचा प्रयत्न आहे आणि त्याच्या मागे तुमचा लपलेला छुपा अजेंडा आहे की संभाजीराव शिंदे शाळा जी घरघर लागलेली आहे ती बंद पडते आहे, ती तिथं आणलीच कशी बेकायशीर. तीन किलोमीटरच्या आत शासनाच्या नियमानं कुठली शाळा आणता येत नसताना या पासष्ट वर्षाच्या शाळेला तीन किलोमीटरच्या आत दुसरी शाळा काढता येत नसताना तुम्ही ती शाळा संभाजी एक पन्नास मीटरवर शाळा, तरी आम्ही तक्रार केली नाही. तुमचं राजकीय वर्चस्व आणि राजकीय ताकद बघून आम्ही बिनशर्तपणे गप्प बसतो आणि मग तुमच्या राजकीय वर्चस्वानं आता आम्ही एवढं सहन केल्यानंतर तुम्ही आता आमची शाळा बी संपवला, संस्थाही संपवा लागला. हे कोठे साहेबांचं काम योग्य नाही. समाज जनतेने तुम्हाला निवडून दिले ते हे करण्यासाठी नाही, ती संस्था नामशेष करण्यासाठी नाही, कुठली शाळा बंद पाडण्यासाठी नाही. तुम्हाला जनतेने निवडून दिले विकासासाठी, समाज हितासाठी.
साहेब, मग देवेंद्र कोठे यांचीच ही स्वतःची ही आता पत्र देण्याची प्रक्रिया का त्याच्या पाठीमागं कुणी आणखी आहे?
देवेंद्र कोठेच्या पाठीमागे कुणी असतील ना, त्यांच्याशी माझं काय कर्तव्य नाही. कुणाचं किती ऐकावं त्यांनी ठरवावं. समाजातला जबाबदार माणूस कोण आहे, समाजातला घटक कोण आहे, त्याचं ऐकायचं का नाही त्यांनी ठरवावं. ऐकून जर कोणी कुंटणखाना चालणाऱ्या लोकांचं ऐकून जर तुम्ही समाजातला निर्णय घेत असाल तर हे बरोबर नाही.
लेटेस्ट अपडेट, सुपरफास्ट बातम्यांसाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा एम एच तेरा न्यूज, सोलापूरकरांच्या हक्काचं.